नमस्कार, मी पूर्वा, हिंदवी न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. श्री संत ज्ञानेश्वर महाराज देवस्थान ट्रस्ट वेद बोलविलेला श्री रेडा समाधी मंदिर आळे संतवाडी कोळवाडी या देवस्थानाचा दोन हजार चोवीस कॅलेंडर प्रकाशन सोहळा श्री क्षेत्र भगवानगड येथील महंत माननीय श्री नामदेव महाराज शास्त्री यांच्या शुभ हस्ते श्री क्षेत्र भगवानगड येथे संपन्न झाला. यावेळी प्रमुख उपस्थितीमध्ये पुणे जिल्हा परिषद माजी सदस्य प्रसन्न अण्णा डोके, श्री ज्ञानेश्वर महाराज देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष संदीपजी निमसे, तसेच उपस्थित विश्वस्त मंडळ व आळेगावचे पदाधिकारी रवींद्र शेठ गुंजाळ, चारुदत्तजी साबळे, कान्हू पाटील कुऱ्हाडे, संतोष शेठ पाडेकर, अमोलजी भुजबळ, डॉक्टर बाळासाहेब जाधव, पांडुरंग डावखर, सुनील शेठ जाधव, गणेशजी शेळके, दिनकर शेठ राहिंज, संजयजी खंडागळे, पप्पू शेठ डोंगरे, पवनजी डोके, गणेशजी गुंजाळ हे मान्यवर उपस्थित होते. श्री क्षेत्र भगवानगड येथे अंदाजे पंचवीस कोटी रुपये खर्च करून श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या मंदिराचे संपूर्ण दगडी काम चालू आहे. त्याच धर्तीवर आपल्याही देवस्थानाचे विनामंडपाचे दगडी काम करावयाचे असल्यामुळे या बाबतीतच्या सर्व कामाबाबतीत शास्त्री महाराजांनी मार्गदर्शन केले. शास्त्री महाराज यांनी आपल्या देवस्थानाच्या कामाचे कौतुक करून कॅलेंडर प्रकाशन सोहळा शुभहस्ते संपन्न केला. यावेळी महाराजांचा सन्मान देवस्थानाच्या वतीने करण्यात आला. तसेच शास्त्री महाराजांनी लवकरच आपण श्री रेडा मंदिरास भेट देणार असल्याचे सांगितले. यावेळी रेडा समाधी मंदिराची सर्व माहिती कान्हू पाटील कुऱ्हाडे यांनी दिली व आभार पांडुरंगजी डावखर यांनी मानले.
आज आपल्या ठिक- इथे ज्ञानेश्वर महाराज देवस्थान ट्रस्टतर्फे आळे फाटा आळे या गावात जिथं ज्ञानोबारायांनी बोलवलेलं रेडा मंदिर आहे त्याच्या दिनदर्शिकेचं उद्घाटन झालं असं मी आज जाहीर करतो आणि पुढच्या मोठ्या कामासाठी मी शुभेच्छा देतो.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.